सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा सरकारी सीबीआयचे विशेष वकील श्री प्रदीप सिंग राजपूत साहेब यांनी 119 आरोपींना जन्मठेप आणि दोन आरोपींना फाशी असा विक्रम सोलापूर जिल्ह्याचे सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत साहेब यांनी कायदा क्षेत्रातील सर्वोच्च पदवी विद्यावाचस्पती, Doctor of Philosophy in Law ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर या विद्यापीठातून प्राप्त केली. डॉक्टर सोनाली गायकवाड मॅडम यांनी प्रमाणपत्र देत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. सर्व क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सत्यविजय न्यूजतर्फे हार्दिक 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 शुभेच्छा. जिल्हा विशेष सीबीआय सरकारी वकील माननीय प्रदीप सिंग राजपूत साहेबांना अभिनंदन व खूप खूप शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा. सत्यविजय न्यूज, मलैया स्वामी.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.